मतदारसंघामध्ये आता जे वारं होतं ते सगळं वारं फिरलेलं आहे. आता सगळं अं, पृथ्वीराज बाबामय वातावरण झालेलं आहे.
अतुल बाबा हॅट्रिक करणार, चौथ्या वेळी पडणार.
नाही, हवा असून काय करायचं आहे, हवाला त्या प्रत्येकाचीच आहे आता सध्या.
थोडी पृथ्वीराज बाबांनी कराड दक्षिण मतदारसंघाकडे दुर्लक्ष केले आहे. रस्त्यांची कामे असो किंवा आमदार म्हणून त्यांनी जरा दुर्लक्ष केले आहे असं लोकांच्यात मतप्रवाह आहे.
कराडमध्ये आता तरुण रक्त बघायला गेलं तर अतुल अ, भोसलेंचंच आहे आणि त्यांच्या थ्रू बरेचशी कामं ह्या वर्षी ह्या दोन तीन वर्षात झालेले आहेत.
मतदारसंघामध्ये प्रामुख्यानं द- दुहेरी किंवा द म्हणू शकतो आपण की दोन उमेदवार आहेत प्रामुख्यानं आणि त्यांच्यामध्ये चुरशीची लढत दिसून येते आपल्याला.
जरी कोणी विरोधात उभा राहू, कोणी कसंही असू दे, पण बाबांशिवाय पर्याय नाही.
कसं आहे, भाजपला नेतृत्व नरेंद्र मोदींचं आहे आणि काँग्रेसला तसा वाली बघायला गेलं तर कोण आहे कोण नाही हे लोकांच्या मनात तशी संभ्रमता निर्माण झाली.
मित्रांनो नमस्कार, वन इंडिया मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहोत कराडमध्ये. आता मी ज्यांच्या समाधीस्थळाचं दर्शन घेतलं ती यशवंतराव चव्हाणांची समाधी आहे. कराडने महाराष्ट्राला महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री दिले. कराडने महाराष्ट्राला राजकीय वळण लावलं. कराडची आत्ताची परिस्थिती, कराडमध्ये आत्ताची राजनीतिक परिस्थिती कशी आहे, राजकीय वातावरण कसं आहे, इकडे तसं पाहिलं तर काँग्रेसकडून पृथ्वीराज चव्हाण यांना उमेदवारी घोषित करण्यात आलेली आहे आणि भाजपकडून अतुलदादा भोसले यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. इकडे एकदम चुरशीची टक्कर आहे. कराड दक्षिणमध्ये आपण आहोत. कराड दक्षिणच्या लोकांचं काय म्हणणं आहे, इथलचं वारं कुठे आहे, कुणाचं पारडं जड असणार आहे आणि काँग्रेसचा हा गड आहे, हा गड congress राखणार का, आजची परिस्थिती काय आहे, आधीची परिस्थिती आणि आजची परिस्थिती याची आपण तुलना करणार आहोत. इथल्या लोकांशी जाणून घेणार आहोत समस्या काय आहेत, किती समस्या सोडल्या गेल्यात आणि काय एकंदरीत परिस्थिती आहे. काय परिस्थिती एकंदरीत मतदारसंघाची, कोण निवडून येऊ शकतं?
चव्हाण साहेबच.
कशावरून?
कामं वगैरे चांगले आहे, जनसंपर्क चांगला आहे त्यांचा आणि प्रत्येक वेळेला इथं पूर वगैरे येतो त्यावेळेला पण येऊन उभा राहतात प्रत्येक वेळेला. बाकीचे पण कामं केले, भूकंप संशोधन केंद्र पण त्यांनी चालू केलेलं आहे, पुलाचं वगैरे काम पण त्यांनी भरपूर केलेलं आहे आणि जनसंपर्क चांगला आहे. कार्यकर्ते वगैरे वगैरे व्यवस्थित सांभाळतात ते, म्हणजे धरून असतात प्रत्येकाला, असं म्हणजे सोडत नाहीत. इलेक्शन झाल्यानंतर पण ते कंटिन्यू मार्केटमध्ये आहेत. म्हणजे
भाजपची पण हवा दिसते यावेळेस.
नाही, हवा असून काय करायचं आहे, हवाला त्या प्रत्येकाचीच आहे आता सध्या. पण
वरिष्ठ नेते पण इकडे भाजपचे सभा घेऊन गेले, त्याचा काय परिणाम होऊ शकतो?
नाही नाही.
काय परिस्थिती मतदारसंघात?
मतदारसंघामध्ये प्रामुख्यानं द- दुहेरी किंवा द- म्हणू शकतो आपण की दोन उमेदवार आहेत प्रामुख्यानं आणि त्यांच्यामध्ये चुरशीची लढत दिसून येते आपल्याला.
प्रचार कसा सुरू आहे?
प्रचार चालला आहे, जोमानं चालला आहे. तर दोन्ही पक्षांकडून योग्य प्रकारे प्रचार केला जातो. त्यांची त्यांची मतं मांडली जात आहेत की त्यांनी काय काम केलं, अ, ज्यांचे उमेदवार आहेत सध्या आमदार, त्यांनी काय काम केलं आणि दुसरे जे आहेत ते काय काम करू शकतात, हे दोन्ही पक्ष त्यांच्यानुसार दृष्टीनं सांगत आहेत.
कुणाचं पारडं जड आहे, भाजप, congress?
हे जड असं काय म्हणता येणार नाही. अ, दोघांनीही कामं काय केली आहेत आणि समान दिसते लढत.
काय समस्या आहे मतदारसंघातल्या?
मतदारसंघानं माझ्या मते प्रामुख्यानं दोन समस्या दिसतात मला. त्या त्यातली एक तर की अ, नोकरी, की कराडमधला माणूसला माणसाला पुण्यामध्ये जावं लागतं, मुंबईला जावं लागतं किंवा दिल्लीमध्ये जावं लागतं. तर मला वाटतं की इथं आपल्याला एम I D C आहेत, त्या एम I D सीमध्ये अजून कंपन्या आणून इन्व्हेस्टमेंट वाढून की जर इथल्या तरुणांना इथंच नोकरी भेटली की त्यांना बाहेर जावं लागणार नाही. तर ही प्रामुख्यानं समस्या आहे. दुसरी समस्या अशी की शिक्षण, गव्हर्नमेंट कॉलेज आहे परंतु त्याचा स्तर थोडा खालावला आहे. तर राज्यस्तरीय किंवा देशस्तरीय दर्जाचा आपण जे म्हणतो इंजिनिअरिंग कॉलेज किंवा बाकीच्या सेक्टरमधली कॉलेजेस तिथं या अजून यावीत. दुसरं म्हणजे रस्ते आता मधीच चांगले केलेले ते पुन्हा खराब झालेत. ह्या प्रामुख्याने दोन तीन समस्या आहेत.
अतुल भोसलेंच्या बाबतीत काय वातावरण आहे? प्रचार कसा सुरू आहे?
त्यांचा प्रचार खूप छान चालू आहे, जोमानं चालू आहे. अ, दोन तीन सभा झाल्या आतापर्यंत आमच्या कॉलनीमध्ये. त्यांनी त्यांच्या दृष्टीनं काम केले, लोकांना नोकरी त्यांनी देणं किंवा स- कृष्णा सहकारी कारखान्यामध्ये किंवा म्हणा किंवा के सी डी कॉलेजमध्ये त्यांनी म्हणा, त्यांच्यापर्यंत त्यांनी खूप काम तर केलं आहे, असं नाही म्हणणार काम नाही केलं. त्यामुळे त्यांच्या बाजूने जो मतदार आहे तोही ठाम उभा आहे <clears throat> की आहे, म्हणजे त्यांनी त्यांनी कामसुद्धा केले गेल्या पाच वर्षामध्ये आणि लोकांमध्ये जे असतं की त्यांचा विचार मांडणं तेही त्यांनी काम केलेलं आहे. प्रचारसुद्धा त्यांचा योग्य दृष्टीनं चालू आहे.
कराड दक्षिणमध्ये अतुलबाबांचा प्रचार खूप जोरात सुरू आहे आत्ता तर. पृथ्वीराज बाबा पूर्व आमदार आहेत, तसे लोकांच्या जरा त्यांच्या प्रा थोडी नाराजी आहे, त्यामुळे यंदा बदल होईल असं वाटतंय.
कशी नाराजी, कसल्या संदर्भात?
थोडी पृथ्वीराज बाबांनी कराड दक्षिण मतदारसंघाकडे दुर्लक्ष केले आहे. रस्त्यांची कामे असो किंवा आमदार म्हणून त्यांनी जरा दुर्लक्ष केले आहे असं लोकांच्यात मतप्रवाह आहे. आणि बी जे पीची पण हवा आहे, त्यात अतुलबाबांचं काम पण वैयक्तिक स्तरावर खूप मोठं आहे, त्यामुळं अतुलबाबांचीच हवा आहे यंदा.
तसं पाहिलं तर कराड हा जो मतदारसंघ आहे हा आधीपासून काँग्रेसचाच गड आहे, तर मग काय वाटतं ह्यावेळेस बदल होणार?
ह्यावेळेस बदल होणार.
अच्छा, काय समस्या आहे युवा म्हणून काय वाटतं?
युवा म्हणून कराडमध्ये एक मोठं स्टेडियम व्हायला हवं, ते आहे स्टेडियम म्हणजे त्याची अजून सुधारणा व्हायला हवी, एक जिम वगैरे व्हायला हवी व्यायाम करण्यासाठी. कराडचं वाचनालय आहे तिथं अजून थोडी सुधारणा व्हायला हवी अभ्यासासाठी युवकांना. क- कराडमध्ये जे कराडच्या यु युवकांमध्ये कराडमध्ये जे पोटेन्शियल आहे ते अजून बाहेर आलं पाहिजे.
त्यासाठी नेत्यांनी धडपड केली पाहिजे की अतुलबाबा करत आहेत तर त्यांना आमदार आमदार म्हणून पद मिळालं तर ते अजून करतील अशी आमची अपेक्षा पण आहे.
काय वाटतं, कोण निवडून येणार यावेळेस?
अतुल बाबा.
प्रचाराला जातात का?
प्रचारा आम्ही नाही जात, पण करतो मधनं प्रचार.
सभा वगैरे झालेल्या असतील ना इकडे?
हो, विंगमध्ये इथे एक सभा झाली.
कुणा कुणा सभा झाल्या?
अमित शहाची.
अच्छा, सभेला गेले होते?
नव्हतं, पण लाईव्ह बघितलं व्हिडिओ.
अच्छा, काय वाटतं मग कोण निवडून येईल?
अतुल बाबा.
हेच निवडून येणार?
हो.
काँग्रेसचा गड ढासळणार का यावेळेस?
तसं वाटते आता यावेळी, कारण पृथ्वीराज बाबा अजिबात म्हणजे पाच सहा वर्ष अजिबात फिरलेच नाही तिकडं.
एकतर महाराष्ट्राचं राजकारण जर पाहिलं तर त्या अनुषंगानं राजकारण तसं कराडनेच महाराष्ट्राला एक राजकारणाचं वळण दिलंय, एक संस्कृती दिली आहे, संस्कार दिलेत. कोणता पण राजकीय नेता जेव्हा राजकारणात उतरतो तेव्हा तो आधी यशवंतराव चव्हाणांच्या समाधीचं दर्शन घेतो आणि तो पुढे जातो. आत्ताची जी परिस्थिती आहे आणि युवा म्हणून तुम्हाला काय वाटतं की राजकारण कसं झालंय किंवा कसं असायला पाहिजे?
राजकारण योग्यच असलं पाहिजे आणि नेता आपला हा उत्कृष्टच असला पाहिजे. भक म्हणजे आपला सर्वांचा आज्ञाधारक किंवा सर्वांचा विचार करणारा पाहिजे आपल्यासाठी.
तसे मग तुम्हाला अतुल बा बाबा वाटतात?
हो, वाटतं.
निवडून येणार पृथ्वीराज येणार.
का बरं?
कामं चांगले आहे.
अच्छा.
हो, आश्वासन नाही, प्रत्यक्ष राबलेली कामं आहेत म्हणून ते निवडून येणार अशी आम्हाला खात्री आहे.
पृथ्वीराज चव्हाण भेटलेले का तुम्हाला कधी?
हो, आले ते ना. भेटा हो, भेटून गेले.
अच्छा, भेटून गेले. तुमच्या काळात जेव्हा मतदान होत होतं किंवा जे राजकारण होतं तेव्हाच्या राजकारणाबद्दल काय सांगाल आणि आत्ताचं राजकारणाबद्दल काय वाटतं तुम्हाला?
हं. आता जे राजकारण हे कसं आहे, भांडणं लावणं, एकमेकांची एकी घराची फोडून टाकणं आपल्या मतलबासाठी, राजकारण देशहिताचं अजिबात वाटत नाही आम्हाला.
हम्म. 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 पहिले अ, आधीपासनं इथे काँग्रेसच आहे.
हो हो, congress ही गोष्ट अशी आहे, हरवली तर, पण देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यापासून आजपर्यंत जे हे जडणघडण आहे ती त्यांच्या काळातलीच आहे.
हम्म. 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 हम्म.
हे आता दहा पंधरा वर्षात आले आपलं काहीतरी नाटकं करून जातील.
यशवंतराव चव्हाणांच्या काळात तुम्ही अ, मतदान वगैरे केलं असणार, तेव्हाची परिस्थिती कशी होती?
हो, ते काय तो देव माणूस, तो लोकांच्यासाठी.
हम्म. हम्म. तुम्ही भेटलेले का त्यांना?
हो हो, आम्ही त्याच्या बंगल्यावर सर्व्हिस केली, पोलीसमध्ये मी होतो.
अच्छा.
हो.
आत्ताचं राजकारणाबद्दल काय सांगणार?
आता जे बाजारी राजकारण, हे राजकारण नाही गजकारण.
अच्छा, अतुल बाबा येतील की नाही निवडून? परिस्थिती?
अतुल बाबा हॅट्रिक करणार, चौथ्या वेळी पडणार.
काय एकंदरीत परिस्थिती आहे, काय वाटतं यावेळेस congress येणार की भाजप?
नाही, भाजप येईल.
कशावरून?
अं, आत्तापर्यंत मोदींनी जे जाळं स- सगळ्या भा- भारतभर पसरलंय, विकासाची जी विकास जो केला आहे तो मला भावला पूर्ण आणि त्यामुळे मी भाजप भाजपचंच आणि भाजपच येणार. कारण कराडमध्ये आता तरुण रक्त बघायला गेलं तर अतुल अ, भोसलेंचंच आहे आणि त्यांच्या थ्रू बरेचसे कामं ह्या वर्षी ह्या दोन तीन वर्षात झालेले आहेत. मग आपलं स्टेडियमसाठी असेल किंवा टेंभू रस्ता असेल त्यासाठी भरपूर निधी आणला आहे. परत अ, कृष्णा हॉस्पिटलला त्यांनी क कोरोनाच्या काळी बरीच मदत केलेली आहे. बऱ्याच लोकांना त्याचा फायदा झालेला आहे. शंभर टक्के झाला आहे का तर झाला आहे. आणि आता तसं बघायला गेलं तर कराड शहरासाठी जर विचार केला तर त्यांनी भरपूर निधी दिला आहे.
काय काय समस्या आहे ज्या समस्या अ, पृथ्वी बाबा सॉल्व्ह नाही करू शकले असं?
असं काय त्यांचं म्हणून नाही, पण आता ज्या अडचणी आल्या होत्या ह्या पाच वर्षात त्यांना आम्ही निवडून दिलं होतं, पण ह्या पाच वर्षात पाणी प्रश्न आला. जवळजवळ कराडकरांना पंधरा दिवस पाणी नव्हतं, त्यावेळी प्रत्येक वेळी त्यांनी पाणीसुद्धा प्रत्येक वार्डात दिलं.
अतुल बाबा.
अतुल बाबांनी अतुल बाबांनी प्रत्येक वार्डात पाण्याची सोय केली, बिसलरी पाठवल्या, बिसलर गा- गाडीच्या कॅन पाठवले.
अच्छा.
हा ह्या सुद्धा हे सुद्धा त्यांनी केलं. ह्यावेळी पंच्याहत्तर टक्केच्या पुढं अतुल बाबा निवडून येणार.
म्हणजे यावेळेस अ, जी परंपरा आहे कराडची की congress, तर यावेळेस congress नसणार.
हा, बराच फरक पडणार, शंभर टक्के निवडून येणार अतुल बाबा.
अच्छा, नवीन स- नवीन लोकांना संधी.
हो, नवीन लोकांना संधी पण दिली पाहिजे, विकासाला मत दिलं पाहिजे आणि भाजप सरकार म्हणजे मोदी सरकारांना मत दिल्यासारखं आहे अतुल बाबांना मत म्हणजे. आणि ते काम करतात, शहरात सुद्धा करतात आणि सगळ्यांना मदत करतात.
अ, जे मोदींनी जे कार्य केले तर त्याच्यावरून वाटतंय की भाजपच येणार म्हणून.
पृथ्वीराज चव्हाण यांनी पण भरपूर कामं केलेली सांगतात, तिकडे भरपूर निधी दिला आहे. तुम्हाला काय वाटतं?
दिलंय
दिलाय निधी, आता मी नवीन असल्यामुळे एवढं काही मला माहीत नाही, पण अ, पहिल्यापासून भाजपच. होय.
म्हणजे यावेळेस तुम्ही अतुल बाबांना मतदान करणार?
नक्कीच.
काय सांगाल, काय परिस्थिती आहे, कोण निवडून येऊ शकतं?
हा, अतुल बाबा.
कशावरून?
अतुल बाबा आता कसं यंग जनरेशन आहे ना, ते अतुल बाबाच्या पाठीमागं आहे आणि जी जुनी माणसं आहेत का नाही त्यांच्यात पण फेरफार बदल झालेला आहे. पण अतुल बाबाचं कसे आता यंग पोरं मुलं कामाला लागणार आहेत. यांनी काय काय जुन्या माणसांनी काँग्रेसच्या काय कंपनी आणल्यात, कारण कंपनी पण काही नाहीत. मग
एम I D सीचा प्रश्न आहे इकडे.
आहे की आता five star M I D C Atul Baba करणार आहेत. हां, आणि एक अशी झोपडपट्टीची काय अ, अशा दोन चार ठिकाणी मोठमोठ्या झोपडपट्ट्या आहेत, त्या पहिल्यापासून आहे अशा पडलेल्या आहेत की त्या मोठ्या झालेल्या नाहीत अजून, म्हणजे बांधकाम हे झालेलं नाही, मग त्या बांधकाम होणार आहेत.
भाजपला संधी मिळणार यावेळेस?
संधी मिळणार आणि भाजप अ, निवडून येणार इथं कराड.
मतदारसंघामध्ये आता जे वारं होतं ते सगळं वारं फिरलेलं आहे. आता सगळं अं, पृथ्वीराज बाबामय वातावरण झालेलं आहे, त्यामुळे यंदा शंभर टक्के अं, बाबा निवडून येणार आहेत.
प्रचार कसा सुरू आहे?
प्रचार काय आपल्या आहे त्या गतीनं चालू आहे. जास्त अं, लोकांमध्ये भेटी चालू आहेत. जास्त ही अं, मोठमोठ्या सभेकडे न लक्ष देता गाव टू गाव आणि घर टू घर हा विषय चालू आहे आता आणि सगळीकडं पॉझिटिव्ह वातावरण आहे. तर यंदा बाबाच.
प्रचार सध्या कराडमध्ये सगळ्याच पक्षांचा चालू आहे. सगळ्याच पक्षांनी आपलं म्हणजे स्ट्रॉंग असं प्रचार चालू केला आहे सगळ्याच पक्षांनी.
कोण निवडून येऊ शकतं?
म्हणजे माझं ओपिनियन असं आहे की इथं म्हणजे कराडात महाविकास आघाडी, congress.
का बरं?
का तर ते त्यांचं काम तसं आहे. म्हणजे काम म्हणजे म्हणजे सगळ्या लोकांना घेऊन चालताय ते. असं कोणाला अं, व्य- व्यक्तिगत असं म्हणजे कोणाला असं म्हणजे कोणत्याही एका धर्माला हे करत नाही, म्हणजे टार्गेट करत नाहीत. म्हणजे सगळ्यांना घेऊन चालतात. दलित असो किंवा अदर कास्ट असो, सगळ्यांना घेऊन चालतायत ते.
काय परिस्थिती आहे मतदारसंघात? कुणाचं वार आहे? कोण निवडून येऊ शकतं?
आत्ता सध्याच्या स्थितीला तरी पृथ्वीराज बाबाच. काय पृथ्वीराज बाबांचं आज वि- बघायला गेलं तर विकास फार मोठा आहे.
हां.
म्हणजे साधारण बघायला गेलं तर अ, ह्या चारी बाजू कराडला येणारे चारी बाजूचे रस्ते किंवा एम एच पन्नास ही क- कराडची ओळख म्हणजे एम एच पन्नास ही मिळत नाही, पण त्यांनी अ, आज इथं ही केलं केलं. त्यानंतर भूकंप संशोधन केंद्र केलं. त्यानंतर जी कराडात अ, तुमचे मध्यवर्तीय इमारत शासकीय, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी म्हणजे अ, कराडच्या अ, वैभवात भर टाकणाऱ्या गोष्टी आहेत आणि थोडक्या कालावधीत केले त्यांनी. ज्यावेळेला मुख्यमंत्री होते तेव्हापासून आत्तापर्यंत बघायला गेलं तर अ, त्यांनी अ, म्हणजे एक अ, अविस्मरणीय अशा काही गोष्टी झाल्यात त्यांच्यातून. त्यामुळे ते अं, जरी कोणी विरोधात उभा राहू, कोणी कसंही असू दे, पण बाबांशिवाय पर्याय नाही. जरी कोणी आलं तरी बारा पृथ्वीराज बाबा आणि बाबाच असणार आहे.
अ, काय परिस्थिती आहे? काय वाटतं, कोण निवडून येणार यावेळेस?
पृथ्वीराज बाबा.
पृथ्वीराज बाबांना मतदान करणार?
हां.
का?
बाबा हे चांगले नेतृत्व करतात आणि बाबांनी काम केलं कराडमध्ये.
काय काय कामं केली?
स्टँड बांधलंय, आर टी ऑफिस बांधलंय, रस्ते केल्यात.
हे पाणी, वीज वगैरे ह्या ज्या समस्या असतात, नागरी समस्या म्हणतात त्यांना, या समस्या ह्या यांचा काय विषय?
पाणी बिनी कराडला आहे की चोवीस बाय योजनेचं पाणी बाबांनी केलं हे सगळं.
हवा तशी सगळ्यांचीच आहे, पण मुळात पहिल्यांदा असं व्हायचं की मतदारांना कळायचं की कोण येणार कोण नाही. आता मतदार स्वतःच संभ्रमात आहे की कोण येणार कोण नाही. कारण काय आहे, तो ज्यांना मत देतो ना तो मत त्याचं मत वायात जातं. दुसरीकडं पक्ष जो कोण म्हणजे आता समजा शिवसेनेचा कोण अध्यक्ष असेल, भाजपचा कोण असेल, तो जातो दुसऱ्याच पक्षात. म्हणजे आपण निवडून ज्या भावनेनं दिलेलं असते ती भावना जातीच कुठंतरी. दोन हजार एकोणीसला हेच झालं ना, एका ठिकाणी मत दिलं गेलं आणि दुसऱ्या ठिकाणी <laughs> विभागलं गेलं मत. म्हणजे मत द्यायचं कोणाला हा प्रश्न निर्माण होतो.
तुम्ही कुणाला मतदान करणार?
<laughs> नाही सांगू शकत. <laughs> नाही.
नाही सांगणार? कसं सुरू आहे प्रचार इकडे? तसं पाहिलं तर इकडं चुरशीची लढत असणार आहे.
हो.
कारण इकडून अ, अतुल बाबा पण खूप जास्त प्रयत्न करतायत आणि ते दिसूनही येत आहे.
बरोबर.
आणि त्यांचं म्हणणं आहे की यावेळेस अतुल बाबाच निवडून येणार. काय सांगा?
सगळीकडं हवा तेच, चर्चा पण तीच आहे. पण पृथ्वीराज बाबांचं पण काहीच हे कमी नाही आहे, कारण त्यांचं इतकं म्हणजे त्यांचं इतकं क्लीन नेतृत्व काँग्रेसमध्ये आत्तापर्यंत कोणाचं पाहायला मिळालेलं नाही आहे. आणि ह्यांचंही अतुल बाबांचं त्याच प्रमाणात चुरशीचं नेतृत्व आहे. पण आता कसं आहे, भाजपला नेतृत्व नरेंद्र मोदींचं आहे आणि काँग्रेसला तसा वाली बघायला गेलं तर कोण आहे कोण नाही हे लोकांच्या मनात तशी संभ्रमता निर्माण झाली. त्यामुळं अगदी लढत कट टू कट होईल.